नमस्कार, आज आपण आलो आहे हंगेश्वर महादेव मंदिर पाहण्यासाठी, जे ते हंगेवाडी या गावात, तालुका श्रीगोंदा आणि जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी असणारे हे हंगेश्वर महादेवाचे मंदिर आहे. प्राचीन मंदिर आहे, सुंदर मंदिर. आता आपण मंदिराचा सर्व परिसर पाहू. मंदिराच्या बाहेर सुंदर असं नक्षीकाम केलेले, या ठिकाणी सुंदर असा शिलालेख पाहायला भेटतो. दगडी बांधकाम, हेमाडपंथी बांधकाम आहे. शिलालेख.
त्याच्या पाठीमागं पाहिजे मंदिराच्या पाठीमागे एक तुळशी वृंदावन आहे. तसेच पूर्ण तटबंदी आहे, मंदिराला पूर्ण तटबंदी आहे. या ठिकाणी पाठीमागच्या बाजूस एक या ठिकाणी आपणाला एक देवीची मूर्ती प्राचीन पाहायला भेटत आहे आणि या ठिकाणी सतीशिळा पाहायला भेटत आहे. दोन सतीशिळा आहेत या ठिकाणी. नंदी महाराज, सुंदर कोरीव काम असलेले नंदी महाराज इथं आहेत. संपूर्ण मंदिर इथून पाहायला भेटतं. मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार नऊ साली केलेला आहे. होऊ शकतं. या ठिकाणी दीपमाळ आहे, नगारखाना, खोकलाई माता त्याला बोलली जाते त्या देवीला. या ठिकाणी अनेक देवदेवतांच्या मूर्ती आहेत. पाठीमागच्या बाजूला हा एक छोटा दरवाजा आहे, या बाजूने बाहेर जाण्यासाठी. हंगेश्वर मंदिर पाठी मूळ स्थान जे आहे ह्या मंदिराच्या पाठीमागील बाजूस आहे. त्या ठिकाणी हे मूळ देवस्थान ते त्या ठिकाणी आहे. आणि हे जे आपण आता पाहिलं ते जुनंच आहे, परंतु ते अतिप्राचीन आहे. त्याच्यानंतर याचा जीर्णोद्धार केलेला आहे नवीन. या ठिकाणी एक समाधी पाहायला भेटते.
एक समाधी पाहायला भेटत आहे इथं आणि ते मूळ देवस्थान आहे, तेही पाहू आपण. अप्रतिम नजारा आहे मंदिराचा आणि दोन्ही बाजूनी वरती चढण्यास इथं जागा आहे. नगर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक मंदिरे आहेत, त्याच्यातील हे एक मंदिर आहे हंगेश्वर महादेवाचे. त्याच्या पाठीमागच्या बाजूसुद्धा मंदिर पाहण्यास भेटत आहेत. आपण आता ह्या मंदिराला जी तटबंदी आहे त्या तटबंदीवरनं फिरत आहे. मंदिराचा पाठीमागचा भाग हा. बाजूला जी मंदिर आहे तीही पाहून घेऊ आपण एकदा. एका बाजूने चढून दुसऱ्या बाजूने आपण उतरू शकतोय. खोकलाई मातेचं मंदिर आहे. या ठिकाणी दोन सतीगळ पाहायला भेटत आहेत आणि ही देवीची मूर्ती आपण आता पाहिली, सुंदर आहे. त्याचा परिसर, त्या ठिकाणी रूम्स आहेत राहण्यासाठी. खूप मोठा देवस्थानचा परिसर आहे हा. या बाजूला आपण पाठीमाग पाहू शकतोय, मागच्या बाजूला सुद्धा मंदिर आहेत, तीही पाहून येऊ. सावता मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर अशी मंदिर आहेत. हनुमान मंदिर आहे. आता मुख्य हंगेश्वर महादेवाचं मंदिर पाहिल्यानंतर बाजूलाच लगेच आपणाला एक हे मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे. याही मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ.
पाठीमागच्या बाजूला इथं हे मंदिर आहे, समाधीस्थान. बाजूला हनुमानरायाचे मंदिर आहे इथं. या बाजूला देवस्थानाचे ऑफिस आहे. खाली या ठिकाणी असे व हे एक मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे इथं. मंदिरामध्ये काही नाही, परंतु प्राचीन आहे.